एकाला विचारलं मिशी का काढली, एकाला विचारलं दाढी का वाढली, एकाला विचारलं पॅन्ट का फाडली, आणि काय सांगू दादा फॅशन वाढली. सगळी फॅशन वाढली, सगळा काळ बदलला. पूर्वीची संस्कृती कशी होती? पूर्वी जंगलामध्ये मेंढरांचा वाडा होता आणि विहिरीवरती सुंदर नाडा होता आणि खोट बोलणाऱ्याला जोडा होता. आणि ऐका माता माऊल्या, एवढंच नाही, पूर्वी लेक आईच्या धाकात होती, नतनी मोत्याची तिच्या नाकात होती. पूर्वीचा बुवा मंदिरात गात होता आणि साऱ्या गावाला पाटलाचा धाक होता. अय पाटील, तिथं नाही ना कोण पाटील? इथल्या पाटलांचं सांगत नाही, पूर्वीच्या पाटलांचं सांगते. पूर्वी काय असायचं, पाटील म्हणाल ती पूर्व दिशा असायची, पण आता सगळा काळ बदलला, सगळी संस्कृती बदलली. मग माय आपण आपली आई जशी आपल्या लेकराला आपल्या मुलांना सांभाळते, तसे संत महात्मे धेनू गाय नुकतीच प्रसूत झाली आपल्या पिल्लाला आपल्या वासराला जशी सांभाळते, तसे संत महात्मे आपल्या भक्तांना सांभाळतात. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे वाचा धेनुवेचा चित्ती, तुका म्हणे वाचा धेनुवेचा चित्ती, वाचा धेनुवेचे ते तुका म्हणे वाचा धेनुवेचे तस मज येती सांभाळीत, तस मज येती सांभाळीत, काय द्यावे जाते व्हावे उतराई, काय द्यावे जाते व्हावे उतराई.
तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळिता, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हाम पायी जीव थोडा. म्हणजे धेनू गाय म्हणजे नुकतीच प्रसूत झालेली गाय आपल्या वासराला आपल्या पिल्लाला जशी सांभाळते तसे संत महात्मे आपल्या भक्तांना सांभाळत असतात. मग ऐका, मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर मामांचं नामस्मरण करा, मामांची सेवा करा. ऐका गड्या ऐका, मामांनी आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून मामांच्या तळावरती अजिबात यायचं नाही, तर हे सगळं मामांनी दिलंय म्हणून इथं यायचं. काहीतरी द्यावं, काहीतरी मागण्यासाठी यायचं नाही, तर हे सगळं दिलंय म्हणून इथं यायचं. कारण त्यांच्या सत्तेशिवाय काही सुद्धा होऊ शकत नाही. त्यांच्या मनामध्ये आलं ना ते काही करू शकतात. आपल्याला चालायला, बोलायला, हलायला, डोलायला, बघायला, ऐकायला शिकवतात. ते जगाचे बाप आहेत गडे. आदमापूरचा राजा संत सद्गुरू बाळू मामा आहेत. त्यांच्या मनात आलं ना तो ते काहीही करू शकतात. किती दिवस ठेवायचं आणि कितव्या दिवशी न्यायचं हे त्यांच्या हातात आहे गड्या. त्यांनी आपल्याला काहीतरी द्यावं, काहीतरी मागण्यासाठी इथं यायचं नाही, तर हे सगळं त्यांनी दिलंय म्हणून इथं यायचं आणि त्यांचा देह त्यांना द्यायचा. या मुखानं त्यांचं नामस्मरण करायचं, त्यांची भक्ती करायची. पण आपण देवाचं नामस्मरण करत नाही, देवाची भक्ती करत नाही. जसं होईल तसं माणूस संसाराला माझं म्हणतो. जमीन माझी, माझी पोरं माझी, गुरं माझी, ढोरं माझी, सगळं माझं म्हणतो. पण देवाला माझं म्हणतो का? काय बसलेले म्हणतो का देवाला माझं? मामांना माझं म्हणतो का? मामांचं नाव बसलेले घेतो का? मामांचं नाव घेतो म्हणतो का मामांना माझं? आपण सगळं माझं म्हणतो. रस्त्यावरती म्हशीचं शेण पडलं तर दोन्ही माता माऊल्यांची भांडणं लागते. ती पहिली कशी करते?